शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकतो एस आर टी तंत्रज्ञान.
कुठल्याही प्रकारचे ते डिस्टर्ब करत नाही, कारण ते आपलं जमिनीमध्ये खोड सहा इंच साधारण ते खोड जमिनीत ठेवून कुट्टी करत आहे. आणि हे साधारण कुठेही कोणाकडेही ते किरायाने भेटतं. जसे आम्ही हे बाबरेहून संजय वाघ यांचे आणलेलं आहे. अशा पद्धतीनं आपल्याकडेही कुठले ट्रॅक्टर मालक असेल तर त्यांनी ते घेतलेलं असेल आणि आपण अशा पद्धतीने याची कुट्टी करा. कारण ही एक कपाशीच्या झाडाचं जर वजन पकडलं आपण दोनशे ग्रॅम, दोनशे ग्रॅम जरी समजा ते पकडलं तर एकरी आपण ते दहा टन खत जमिनीला देत आहोत. आपल्याला त्यापासून भेटतं, तर आपण कशासाठी ते उपटून बाजूला फेकायचं? तर माझी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की आपण हे सीडर मशीनच्या सहाय्याने करा किंवा हाताच्या जे कोयता इळा असं काय असेल त्यापेक्षा हेच खत आपण जमिनीला जिरवा आणि उत्पादन चांगलं घ्यावं, अशी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती.
आणि सीडर मशीनने कुट्टी झाल्याच्या नंतर आपण ते बेड थोडेसे क एका बेड यंत्राने, पॉवर टिलर असेल किंवा बैलाच्या सहाय्याने आपण ते रिपेअर करू शकतो. आणि ते रिपेअर केले की आपल्याला काहीच करायची गरज नाही. आपलं प टोकन यंत्राद्वारे आपण टोकननी त्या शेतामध्ये कुठल्याही पिकाचे आपण सहज करू शकतो. आता हे बघा, आम्ही सीडर मशीननं कुट्टी करून आणि हे बेड रिपेरिंग करतो. आणि हे रिपेरिंग करत असताना आपण जी कुट्टी टाकली शेतामध्ये करून तिचंही ना मातीखाली गाडल्या गेली आणि ते चांगल्या पद्धतीनं ते कुजल. अशा पद्धतीनं आपण एस आर टी तंत्रज्ञान हे राबवू शकतो आणि उत्पन्नामध्ये चांगलं भर देऊ शकतो आपल्या.